आज आपण चमचमीत हे मसाला वांगं बनवून तयार केलेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारं हे मसाला वांगं तयार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. जास्त मसाले वगैरे न वापरता देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे मसाला वांगं आपलं बनवून तयार झालेलं आहे. त्यामुळे झटपट तयार करण्याची पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही सकाळच्या घाई असेल तरी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, पाहुणे आल्यावर किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील अशा पद्धतीचं छान असं चमचमीत हे मसाला वांगं तयार करू शकता. अगदी भरपूर टिप्स आहेत. नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील परिपूर्ण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स आहेत. दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यामुळे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला वांगं झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून कसं तयार करते यासाठीची साधी सोपी पद्धत आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी पाच वांगी घेतलेली आहे, त्याचबरोबर ती कट करून घेतलेली आहे. एका वांग्याची आपण अशा पद्धतीने चार भागामध्ये डिव्हाइड होईल अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे. त्याचबरोबर देठाकडील देखील अर्धा भाग काढून टाकले. त्यानंतर वांगी कापल्यानंतर ती आपण पाण्यामध्ये ठेवली होती. ताजी ताजी वांगी असतील ना तर ती पटकन अशी शिजतात, त्यामुळे शक्यतो ताजीच घ्या. कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर मोहरी आणि जिरं छान असं परतवून झाल्यानंतर एक चमचा या ठिकाणी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, तर अर्धा चमचा या ठिकाणी हळद टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं टाकलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे वांगं टाकणार आहोत. आता वांगी या ठिकाणी तुम्हाला जर जास्त तिखट करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी लाल मिर्च पावडर देखील तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाणात वापरू शकता. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला मसाले आवडत असतील तर तुम्ही ते मसाले देखील या ठिकाणी यूज करू शकता, परंतु अगदी कमी तिखट मी हे मसाला वांगं बनवत आहे, त्यामुळे या ठिकाणी फक्त एकच मसाल्याचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. छान असे सर्व मसाले आपण तेलामध्ये प-, परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा या ठिकाणी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, यामुळे भाजीला रंग छान येणार आहे, परंतु भाजी मात्र तिखट होत नाही. त्यासाठी मी फक्त ही कलर असलेली मिरची वापरलेली आहे. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखीन तिखट असलेली मिरची अर्धा चमचा टाकली तरीही चालणार. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं, साधारणतः वांगी बुडतील एवढं मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर एक चमचा मीठ टाकायचं. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता वांगी शिजवण्यासाठी देखील आपण मीठ टाकणार आहोत. त्यानंतर मसाला देखील तयार केल्यानंतर तो टाकल्यानंतर देखील मीठ टाकणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला फक्त एक चमचा एवढंच मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि वांगी छान अशी मोठ्या आचेवर व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. वांगी मोठ्या आचेवर शिजत आहे तोपर्यंत आपला मसाला जो आहे तो काढून घ्यायचा आहे, भाजून तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी अगदी मोठ्या साईजचा कांदा स्लाइस करून घेतलेला होता. तेल टाकायचं आणि छान असा हा कांदा व्यवस्थित असा लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे, तमालपत्र टाकलेलं आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले होते, ते टोमॅटो टाकलेले आहे. टोमॅटो देखील छान असा पिकलेला घ्या, जेणेकरून टोमॅटोचा रंग छान असला की ग्रेव्हीला रंग देखील खूप छान असा येतो. त्यानंतर या ठिकाणी अद्रक घेतलेला आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण टोमॅटो आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे यासाठी, जेणेकरून मिक्सरमध्ये पटकन अशी ग्रेव्ही छान अशी वाटून घेता येते. झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनटं व्यवस्थित असा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे, त्यावर झाकण काढून घ्यायचं आणि छान असा हा थंड करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला तो मिक्सरला टाकून व्यवस्थित असा दळून घ्यायचा आहे. हे पहा, आपलं ग्रेव्हीचं वाटण देखील मी करून घेतलेलं आहे. छान असा थंड करून लगेच तो वाटून घेतला होता. जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली वांगी देखील छान अशी शिजलेली आहे. म्हणजे आपले एकाच वेळेस दोन कामं झालेले आहे. वांगी शिजलेली आहे आणि ग्रेव्हीचं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण हे ग्रेव्हीचं वाटण या तेलामध्ये आणि वांग्यामध्ये छान असं परतवून घेणार आहोत. या स्टेजला आपल्याला गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर व्यवस्थित अशी ही वांगी दोन ते तीन मिनटं छान अशी परतवून घ्यायची आहे. वांगी छान अशी आपली परतवून तयार झालेली आहे. आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे आणि या मसाल्यामध्येच आपल्याला ही वांगी छान अशी आता पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटासाठी ठेवायची आहे. जवळपास आपली ही वांग्याची भाजी पंधरा मिनिटामध्ये तयार होत आलेली आहे. झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटासाठी अशीच ठेवलेली आहे. त्यानंतर पाव चमचा आपण सर्वात शेवटी यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित असं ते मीठ मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, छान असा आपला हा सर्व मसाला या ठिकाणी परतवून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा गरम मसाला टाकणार आहोत आणि आवश्यकता वाटल्यास अगदी अर्धा कप एवढं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही ही किती घट्ट पातळ करायची ते पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. अगदी मी अर्धा कप एवढं गरम पाणी यामध्ये टाकणार आहे आणि आणखीन पाच मिनिटासाठी ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घेणार आणि या ठिकाणी आपली झटपट अशी ही मसाला वांग्याची भाजी या ठिकाणी बनवून तयार झाली.
आता तुम्हाला टिफिनसाठी द्यायची असेल तर अशा पद्धतीची ही मसाला वांग्याची भाजी अगदी परफेक्ट आहे. परंतु तुम्हाला जर यापेक्षा थोडीशी ग्रेव्ही आणखीन थोडीशी धरायची असेल तर तुम्ही आणखीन अर्धा कप यामध्ये पाण्याचा वापर केला तरीही चालणार आहे. हे पहा, गरमागरम आपण ही मसाला वांग्याची भाजी एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या सर्व रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस मी सुट्टी घेते. सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत तुम्हाला माझ्या दररोज दुपारी माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतात. त्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. त्याशिवाय तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान अशी आपली ही परफेक्ट मसाला वांग्याची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.